यलगार होऊ दे, अंगात पेटू दे संघर्षाची ज्वाला. घे श्वास रोखुनी रे आज घालण्या अन्यायावर घाला. तयार हो, आव्हान घे, बस जीत ही मनी शपथ घे. तयार हो, आव्हान घे, जय घोष घुमू दे हा. जय हो, फडकू दे गगनी ध्वजा. विजय हो, ध्यास ना आता तुझा. विजय हो, फडकू दे गगनी ध्वजा. विजय हो.
गाव गाडी वस्त्यामध्ये या मातीला न्याय देण्यासाठी, या मातीमध्ये पिकणाऱ्या कापसाला न्याय देण्यासाठी, या मातीमध्ये पिकणाऱ्या सोयाबीनला न्याय देण्यासाठी हा प्रशांत डिक्कर आम्ही येणाऱ्या वीस तारखेला पाच नंबरच्या अनुक्रमांकावरती असणाऱ्या प्रशांत डिक्करला मतदान करणार, पेनाच्या नीपला मतदान करणार आणि सभागृहामध्ये आमचे प्रश्न सोडवायला पाठवणार.
ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्तीचा उमेदवार प्रशांत डिक्कर आहे, ध्यानात ठेवा. आमच्या पाठीमागं कोण आहे? अरे अख्खा सातबारा ज्याच्या नावावर आहे ते राज आमच्या पाठीमागे आहे, ध्यानात ठेवा.
चहूबाजूनी किती संकटे जरी उभी ठाकली, होशील पार निर्धार हा मनी ठाम राहू दे.
मी फकीर आहे, मी कंगाल आहे. आई पासष्ट वर्षाची दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते भावांनो, जग जाहीर आहे. मला माहिती आहे भावांनो, तुमची साथ, तुमचं सहकार्य मला अनेक वर्षापासून या ठिकाणी लाभलंय. म्हणून मी तुमच्या ताकदीवर, तुमच्या जोरावर मी संघर्ष करतोय. सोळा वर्षापासून रस्त्यावर तुमच्यासाठी भांडतोय, कारण मला माझा विश्वास तुमच्यावर आहे की हे जनता या मतदारसंघातला सामान्य माणूस असेल, कोणी गरीब असेल, माझे हा साथ सोडत नाही. मला हे ठाऊक आहे, लक्षात घ्या.
घे जय घोष घुमू दे हा.
तुम्ही आशीर्वाद द्या प्रशांतला आणि तुमच्या बरोबर कुठं काय कमी पडलं तर संभाजी छत्रपती आणि स्वराज्य पक्ष आहे. ही स्वराज्य पक्षाची नंबर वन सीट असणार आहे. आम्हाला हे निवडून आणायचंच आहे. हा शेतकऱ्याचा मुलगा आहे.
गगनी ध्वजा. विजय हो, ध्यास ना आता तुझ्या.